बाप्पा, मला तुझी फार आठवण येते रे.
देवा तुझ्याच साठी उघडून.
ठीक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, पांच हजार लौटे दिख जाना चाहिए।
तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती साहिल मालेकरवरती. तर मित्रांनो, आज आपण व्हिडिओ एडिटिंग करतो गणपती बाप्पा स्पेशली व्हिडिओ एडिटिंगवर. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, असल्या तशी व्हिडिओ एडिटिंग रोज आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. आणि हो मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटवर बघा, कसल्या प्रकारचा स्किप करू नका. आणि मित्रांनो, आपल्या मटेरियल एकदम फ्रीमध्ये आहे, आपलं मटेरियल एकदम टेलिग्राम चॅनलवरती आहे आणि टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये, ते पण तुम्ही जॉईन नसेल केलं तर टेलिग्राम चॅनल पण नक्की जॉईन करा. आणि मित्रांनो, मोड ए पी के मतलब अलाइट मोशनचं पण लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तिथून तुम्ही अलाइट मोशन पण डाउनलोड करू शकता. आणि हो मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका. आणि मित्रांनो, तुम्हाला जर बॅनर वगैरे बनवायचे असेल तर नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये पिन करा, तुम्हाला बॅनरसुद्धा बनवून मिळेल, पण पेड होईल. तर मित्रांनो, पहिलं आपल्याला बिटमार्कमध्ये जायचं आहे. बिटमार्कवरती गेल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला एक ओव्हरले व्हिडिओ दिला जाणार. पहिलं फोटो ॲड करून घेऊया, नंतर आपण व्हिडिओ बघूया. सुरुवातीपासून आपण एक फोटो घेऊया, एक चांगला मस्त बाप्पाचा. तर मित्रांनो, छोटा एक फोटो घेऊन घ्या, म्हणजे छोटा म्हणजे मोठे मोठे गणपतीचा नको घेऊ, जसा मी घेतला व्हिडिओमध्ये. तुम्ही एक छोटा घ्या, जे चांगलं दिसेल थोडं व्हिडिओ बघायला, बघू शकता. त्यानंतर मित्रांनो आपल्याला आठ पॉईंट सातवरती आल्यानंतर त्याच्यानंतर आपल्याला फोटो ॲड करायचे, तर शेवटवर फोटो ॲड करून घ्या. चॅनलवर नवीन असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की मटेरियलला पासवर्ड नसतो मित्रांनो आपल्या. आणि जे मित्रांनो फोटो फुल स्क्रीन असेल त्याला फुल स्क्रीन करून घेत चला, बघू शकता. फोटो ॲड करा, चांगले चांगले फोटो ॲड करा, म्हणजे व्हिडिओ कसा दिसायला चांगला वाटला पाहिजे. आणि जे फुल स्क्रीन असेल त्याला फुल स्क्रीन करून घ्या, नाहीतर मित्रांनो व्हिडिओ थोडं एक जरी फोटो हिळावाकडा गेला तर थोडं हे होणार. बघू शकता, फोटो ॲड करून घ्या मित्रांनो. शेवटी फोटो ॲड झाल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं, इथं आपल्याला व्हिडिओ ॲड करायचं एक, बघू शकता व्हिडिओ म्हणजे मित्रांनो व्हिडिओ याला ॲड करायचं, फुल फुल जेवढं जसं आहे तसंच ठेवायचं. लायटरमध्ये जाऊन ला लाईटर म्हणजे लायटन करायचं मित्रांनो. लाईट्स जे काय ते लाईट्स करायचं. म्हणजे तर मित्रांनो आपण पेन जी ॲड केली होती त्याची जी नॉर्मल मित्रांनो पस्तीस पस्तीस तीस ठेवायची. बघू शकता असल्या प्रकारचा इफेक्ट दिसणार जो व्हिडिओ आहे त्याचा. थोडं मित्रांनो फोटो झूम करून घ्या, चांगलं दिसणार. बघू शकता असल्या प्रकारचं येऊन जाणार. त्यानंतर मित्रांनो आपल्याला स्नेक इफेक्ट पण ॲड करायचं. तर जे आपण फोटो ॲड केले फक्त पहिला फोटोला सोडून बाकी सगळ्या फोटोला एकच इफेक्ट द्यायचा आहे मित्रांनो. पहिला फोटो सोडून बाकी सगळ्या फोटोला हाच इफेक्ट द्यायचा आहे. तर बघू शकता सगळ्या फोटोला द्यायचं आहे, कॉमन आहे एकच इफेक्ट. काल पण एक एकच इफेक्ट आला, आज पण एकच इफेक्ट, उद्याला माहीत नाही मित्रांनो. तरी चॅनलवर नवीन असेल चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटवर बघा मित्रांनो, थोडा सपोर्ट असू द्या. त्यानंतर मित्रांनो आपल्याला बघू शकता इथं आपल्याला एक ब्लॅक पेन जी पण ॲड करायची. मित्रांनो समोर जाऊन लेअरिक्स आहे त्याच्यामुळे आपल्याला एक ब्लॅक पेन जी पण ॲड करायची. ब्लॅक पेन हिला ॲड करून फुल स्क्रीन करून घ्यायची मित्रांनो, म्हणजे स्क्रीन त्याची मोठी करून घ्यायची, जे दिसायला चांगलं दिसलं पाहिजे. व्हिडिओ होऊन राहिला ब्लॅक पेन बघू शकता असल्यावरचा इफेक्ट येऊन जाणार मित्रांनो. इफेक्ट आल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला हे ओव्हरले व्हिडिओ पण ॲड करायची, हे तुम्हाला पण डिस्क्रिप्शनमध्ये याची पण लिंक भेटून जाणार. हे ओव्हरले व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये पण भेटून जाणार. याला फुल स्क्रीन करून ला स्क्रीन करून घ्यायचे, लाईटमध्ये जाऊन फुल स्क्रीन करून स्क्रीन करून घ्यायचे. तर यालाच कॉपी करून शेवटवरही पेस्ट करत न्यायचे मित्रांनो आपल्याला. बघू शकता शेवटवरही पेस्ट करून घ्यायचे. तर त्यानंतर मित्रांनो आपल्याला एडिटिंग झाली तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नवीन नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये उद्याला. तरीसाठी बाय बाय मित्रांनो.